शेतकरी मित्रांनो, दिवस झालेले आहेत एक शंभर दिवस, बरोबर?
हां, शंभर.
शंभर दिवस. आणि शंभर दिवसामध्ये कोणी अद्रक काढतं का? तर काढत नाही. पण फुलंब्रीमध्ये काही गावं आहेत की ज्यामध्ये शंभर दिवसामध्येच अद्रक काढले जाते. म्हणजे जवळजवळ तीन साडेतीन महिन्यामध्ये, साडेतीन महिने साडेतीन महिन्यात ते अद्रक काढतात आणि विकून पण टाकतात. तर त्याची माहिती आपण भाऊकून घेऊ. एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये असा संदर्भ भाऊन दिला होता. त्यावेळेस शेतकऱ्यांनी बऱ्यापैकी म्हणलं होतं की हे काय कांदा बटाटा आहे का, की हे कांदा बटाटा असल्यासारखं तीन महिन्यात चार महिन्यात तुम्ही पीक काढायला लागलेले. तर सगळी माहिती त्यांच्याकडून आपण घेऊ. भाऊ रामराम, आपला एकदा परिचय करून द्या.
राम राम. मी रावसाहेब दगडू मोरे, राहणार बाबळगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि मी गेल्या सहा वर्षापासून एस आर टी या तंत्रानुसार शेती करतो आणि अद्रक पीक घेतो मी. तर साधारण चार महिन्यामध्ये मी अद्रक काढतो.
बर, या जरा जवळ या.
तर
त्या चार महिन्यामध्ये अद्रक निघते.
चार महिन्यामध्ये एकरी मला शंभर क्विंटलपर्यंतचा ॲव्हरेज मिळतं.
तर आता ही जी अद्रक आहे तुमच्या समोर काढलेली आहे, आणि तर ही ही अद्रक ही अशी नवी नवी अद्रक आहे ना, तर आता ही विकायला आली का मग?
नवी आता म्हणजे हिला हा आता पंधरा दिवसात इकायला येईलच ती.
बर, तर तुमच्याकडं बहुतेक अद्रक काढत नसतील, पण त्यांच्याकडे काढतात. दाखवा. तर हे जर कंद आहे तो कंद बघा तुम्ही.
आता हा कंदाची जाडी आणि ते बघा तुम्ही, आता हा पूर्ण उत्पन्न साधारण आता हे शंभर प्लस राहील.
बरं, उत्पन्न किती येतं बरं?
आज जरी काढली नाही तर थोडी कमी पडेल, पण अजून पंधरा दिवसानं शंभर निघेल.
बरं, शंभर क्विंटल
शंभर क्विंटल एकरी
किती किती दिवसामध्ये?
साधारण चार महिन्यामध्ये, चार महिन्यामध्ये शंभर क्विंटल ही नक्कीच भेटेल.
इकून या जरा. हां,
आज थोडी कमी निघेल, शंभर क्विंटल.
चार महिन्यात शंभर क्विंटल अद्रक निघते.
हा आता हे बघा ना तुम्ही, आता हे तीन महिन्याचं आहे आणि आता ही जवान आहे, आता खाद्य घ्यायला लागली ती.
हा, हम्म हम्म
म्हणजे आता हा नवर्त झाले की आपण हिला खाद्य द्यायला सुरुवात करू.
बर,
आतापर्यंत काही दिलं नाही, कारण ते सड वगैरे वाढती त्याच्यामुळे देत नाही आपण.
तुमच्या सडचा प्रॉब्लेम जास्त आहे.
हा जास्त आहे, त्याच्यामुळं लवकर काढावं लागते.
बर,
लवकर काढायचं कारण आमचं तेच आहे.
लोकांच्या अद्रकी एवढंच पाहतो आपण, सात आठ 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 महिने लोक ठेवतात, बरोबर आहे.
हा हा बरोबर आहे.
आणि तुम्ही चार महिन्यात विकून पण टाकता.
हां हा विकून टाकतो, मग त्याला पर्याय नाही ना, कारण ते कुजत राहतं ना. एकदा कंद कुज लागली की ते जमत नाही.
हम्म
आता हिला नाही अजून, पण काही ठिकाणी लागली तर बघा तुम्ही आता याचं म्हणजे वजन आणि ते साधारण अर्धा किलो तरी भरेल ते.
आरामात, बरोबर.
आणि अर्धा किलो जरी भरलं तर खूप झालं ते. अर्धा किलो भरली म्हणजे ती
तुम्हाला हायेस्ट किती पैसे आलेले बरं?
मला सोळा लाख रुपये आले दोन एकरमध्ये.
आठ लाख रुपये एका एकरला.
हा आठ आठ हजार शंभरने विकली होती आणि एकरी एकशे पाच क्विंटल म्हणजे दोन एकरमध्ये दोनशे दहा क्विंटल झाली होती आणि एकोणतीस क्विंटल खराब झाली होती.
वा, बर, वा, तरी पण
तरी एकोणतीस खराब म्हणजे ती पाचशे रुपयानेच घेतली होती, तिचे पैसेच धरले नाही आपण.
काय केलं पैशाचं?
<laughs> फेडले लोकांचे कर्ज होतं.
कर्ज कर्जच फेडलं ते सगळं समजा.
फेडून टाकलं कर्ज, कर्जच फेडून टाकलं. पण ही अद्रक आहे ना आपली माय माऊली, जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत ही अद्रक सोडणार नाही.
अरे हां बर, सोडायचं तिच्यात तिनं माणसाचं आणलं बा.
तिनं हा माणसात आणलं ना, तिला सोडायचं नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता किती किती एकर ठेवतो तुम्ही आता?
दहा गुंठे का होत नाही पण अद्रक नाही.
ही किती एकर आहे?
दोन एकर साधारण राहते, कारण आता हे एकर आहे आणि तिथं घराजवळ आहे.
दोन एकर. बर, सध्या काय रेट वगैरे चालू आहे?
आता पस्तीस छत्तीस अडतीसपर्यंत आहे.
एक चांगला भाव जर म्हणलं तर किती यायला पाहिजे तुमचा अंदाज एक?
काय नाही, पाच हजार रुपये जरी आहे भेटलं तर खूप झाला, खूप झाला.
भरपूर झाला.
मागच्या वर्षी छत्तीसशेने विकली.
पाच लाख म्हणजे पाच पाच लाखाची झाली ना तरी बी.
हा, मागच्या वर्षी छत्तीसशे रुपयाने विकली.
पण चा पण किती चार महिने म्हणजे चार त्रिक बारा, एकशे वीस दिवस.
हा, एकशे वीस दिवस.
एकशे वीस दिवसामध्ये भाऊ ही अद्रक विकतात, हेच आपल्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. आपल्या भागामध्ये असं काही केलं जात नाही आणि तुमच्या भागात किंवा माझ्या भागात केलं जात नाही म्हणून शेतकरी करत नाही, अशातला प्रकार चुकीचा आहे. त्यांना मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी नावं ठेवली होती की तुझ्या याने याने सांगितलं का की अशी अद्रक कुड काढत असते का, मुळ्या फाट्यालाच इतके दिवस लागतात. पण तुमच्या समोर आहे अद्रक एवढी जी आहे आणि एवढ्या अद्रकीमध्ये नवीन अद्रक असलेली ती भाऊ विकतात आणि ती त्यांचं दररोज दरवेळेचं असलेलं काम आहे. फुलंब्रीमध्ये जर तुमचे आजूबाजूचे गावात ओळखी असतील तर फोन लावा, येऊन या प्लॉटला तुम्ही नंबर द्या, म्हणजे तुमची येऊन एखाद्या वेळेस जर बघायचं असेल तर येतील लोक.
हा हा माझा नंबर घ्या, चौऱ्याहत्तर नव्याण्णव अठ्ठेचाळीस एकोणतीस बावीस. आणि तुम्ही कधीही येऊ शकता किंवा कॉल करू शकता आणि बघू शकता हा प्लॉट.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आता इकडून
अजून चांगली या बागेतली, म्हणजे हे जरा उतार आहे ना, तर उताराला थोडं गाळाची माती असतेच.
हा या बागेत म्हणजे ते ते पाणी जास्त येतं ना तिथं, त्याच्यामुळं आता इथून इकडे अजून आता चांगला प्लॉट आहे.
हम्म हम्म.
आता हा बघा, हा बेड मिळाला आला जवळपास.
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही शंभरचा ॲव्हरेज काढलं होतं त्यावेळेस ही अद्रक किती उंच निघली झाली होती?
बस एवढीच झाली होती, एवढीच फक्त सारखी होती.
बर,
आणि आता अजून पंधरा दिवसांनी आले ना तुम्ही, आता ती खाद्य घ्यायला सुरुवात करा.
पंधरा दिवसात वाढवून बी लगेच.
एवढी वाढन की याच्यामध्ये सत्तर टक्के आता जो उत्पादन आहे तीस टक्के त्याची वाढ होईल पंधरा दिवसात फक्त.
बर, हां अजून बर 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 याच्यामध्ये अद्रकाला मुळे फुटायला आणि तिला वर यायला बराच वेळ लागतो, जवळजवळ महिना दीड महिना.
हां, फक्त पंधरा दिवसात, नंतर वाढतच राहील पण पंधरा दिवसात. हां हां तो महिना लागल्याच्या नंतर मग पुढं आहे ना ती दम्मादम्मानं चालते.
दीड
पण आता फुल जेवण झाली म्हणजे आता खाद्य घेत तुम्ही किती दिलं तर आता ती घेत राहील.
बर बर बर. तर ही अद्रकीची कहाणी नक्कीच तुम्ही बघा. एस आर टीचे भाऊचे शेतकरी केले व्हिडिओ केलेले आहेत.
आणि हे बघा सर, तणनाशक पण मारलं मारतो मी याच्यामध्ये.
हां हां इकडच्या याच्यात या तणनाशक म्हणजे याला खुरपलंच नाही का तुम्ही?
नाही खुरपलं नाही, हे बघा हे तणनाशक मारलेलं आहे.
ही एस आर टी पद्धतीने त्यांची ही अद्रक लागवड आहे.
हे तणनाशक नाही, तण कुजून गेलं हे आपलं.
बर, आणि बेडवरती तणनाशक घेतलं का?
सांगा तुम्ही. बेड बेडवरचं आहे ना ते हातानं असं काढून घेतो.
बरं, फक्त उगायच्या अगोदर तुम्ही राऊंडअप मारलेलं आहे.
उगाच्या अगोदर राऊंडअप मारलेलं आहे ते बावीसाव्या दिवशी,
लावणी केल्यानंतर उगवणी हां बावीस, राईट बावीस
राईट एकवीस ते बावीस दिवसात, त्या दोनच दिवसात मारून द्यायचं पूर्ण तणनाशक.
मारायचंच.
पूर्ण एवढं नाही, बरेच एवढं येतं, एवढं तण येतं, पूर्ण राऊंडअप मारून द्यायचं, चक काहीच राहत नाही, काळी भंगार वावर राहत.
केवढं एवढा एवढा गवत होतो समजा त्यावेळेस. बर बर, त्याच्यानंतर महिनाभर काही येत नाही समजा. मग म्हणजे एकदा उगली ही की याची सावली पडत असेल.
त्याच्यानंतर ते याची सावली पडते मग मध्ये.
बरं, ही व्हरायटी कुठली?
हे वराठीचं नाही सांगतायत काही.
नाही म्हणजे अशीच आहे का, जनरलच आहे का तुमच्याकडचीच?
नाही, जनरलच आहे ती. हा, आमच्याकडचीच.
बरं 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 म्हणजे असं म्हणजे शेतकऱ्यांनी जर असं समजलं की बा कुठली अद्रक होऊ शकते की मग आता
हे बघा, या असं कुठलीही होऊ शकते, असं नाही त्याच्यात काही असं विशेष नाही की बा माहीमच पाहिजे का गोदराच पाहिजे, असं काही नाही.
बरं बरं बरं
आता ही माहीम आहे का गोदरा आहे मला काही सांगता येत नाही.
माहीत नाही, पण त्यांना उत्पन्न देते, त्याला पैसे देते, संपला विषय. बाकी बाकी आम्हाला माहीत नाही.
बस, बाकीचं काही नाही.
तर चार महिन्यामध्ये ते अद्रक विकतात. जर तुम्हाला पाहिजे असेल व्हिडिओ तर काढताना सुद्धा मी येईल. आणि दिवसासहित किती तारखेला लागवड आहे?
ही सतरा जूनची लागवड आहे.
सतरा जून ते आतापर्यंत असलेला हा कालावधी तुम्ही गृहीत धरा आणि त्याच्यानंतर तर तसं तुम्ही भाजीपाला करता तशाच प्रकारे हे भाऊ अद्रक करतात.
का?
व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम. बहुत चांगली माहिती दिली. राम राम.
धन्यवाद. राम राम.